भाड्याचं घर, भाड्याची गाडी या गोष्टी आजच्या जगात अगदी सामान्य झाल्या आहेत. पण भाड्याची गर्लफ्रेंड? हे ऐकून कोणालाही धक्का बसेल. पण हो, ही गोष्ट अगदी खरी आहे. चीनमध्ये अशी एक वेबसाईट आहे जिथे लोक माइंडफुल साथीदार म्हणजेच भाड्याने मिळणाऱ्या गर्लफ्रेंड्स बुक करू शकतात. या सेवेला मागील काही वर्षात मोठी लोकप्रियता मिळाली आहे आणि यामागचं कारण फक्त रोमॅन्स नाही, तर एकटेपणावर उपाय आहे. ही वेबसाईट मूलतः एक साथीदार भाड्याने घेण्याची सेवा आहे. इथे वापरकर्ता एक मुलगी किंवा गर्लफ्रेंड बुक करू शकतो. ती इतर गर्लफ्रेंडसारखी तुमच्यासोबत वेळ घालवते, डेटवर येते, कॅफेमध्ये गप्पा मारते, सिनेमा बघते किंवा व्हिडिओ गेम खेळते. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात शारीरिक संबंध ठेवण्यास पूर्णपणे मनाई आहे. हा फक्त एक जोडीदार देण्याचा प्लॅटफॉर्म आहे. इथे कोणत्याही प्रकारच्या लैंगिक सेवेसाठी जोडीदार उपलब्ध नाहीत. वेबसाईटचे ऑपरेटर्स स्पष्ट सांगतात की हे कंपॅनियनशिप आहे, इंटिमेसी नाही. पण गर्लफ्रेंड्स भाड्याने मिळवण्यासाठी पैसेही मोजावे लागतात. या सेवांची किंमत डेटच्या प्रकारांवर आणि कालावधीवर अवलंबून असते. साध्या डिनर डेटसाठी सुमारे 2000 भारतीय रुपये आकारले जातात. पण जर तुम्हाला जास्त वेळ हवी असेल, जसं की cinema night, video game session किंवा पायांचा मसाज, तर किंमत पोहोचते 6000 ते 7000 रुपयांपर्यंत. काही प्रीमियर पॅकेजेसमध्ये तर विशेष ठिकाणी भेटी, प्रवास किंवा उत्सवांसाठी साथीदार मिळतो, ज्यासाठी 10,000 रुपयांपेक्षा जास्त खर्च येतो. याची सुरुवात कोविड-19च्या काळात झाली. त्यावेळी चीनमध्ये लॉकडाऊनमुळे लाखो लोक एकटे पडले होते. लोकांना मानसिक आधार आणि भावनिक जोड हवी होती. त्याच काळात काही उद्योजकांनी सुरू केली ही सेवा, Rent a Girlfriend किंवा हायर अ कंपॅनियन. सुरुवातीला ही कल्पना विचित्र वाटली, पण हळूहळू लोकप्रिय झाली. अनेक लोकांनी सांगितलं की त्यांना या सेवामुळे मानसिक शांती मिळाली, कारण त्यांना कुणाशी तरी बोलता येत होतं, कुणीतरी त्यांचं बोलणं ऐकत होतं. भले ती सोबत खऱ्या अर्थाने कायमची नसली तरी ती क्षणभराची माणुसकीची ऊब देणारी होती. पण अशा प्रकारच्या सेवांमध्ये सुरक्षिततेचा मुद्दा सर्वात मोठा आहे. म्हणूनच वेबसाईट्स काही कठोर नियम पाळतात. प्रत्येक वापरकर्त्याचं व्हेरिफिकेशन केलं जातं. सर्व भेटींसाठी जीपीएस ट्रॅकिंग असतं. कोणत्याही गैरवर्तनावर तात्काळ कारवाई केली जाते. निर्मात्यांच्या मते ही सेवा महिलांसाठी पूर्णपणे सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. तरी देखील काही वेळा छळाच्या घटना समोर आल्या असून त्या नियंत्रित करण्यासाठी नियम आणखी कठोर केले जात आहेत. मात्र ही सेवा बरोबर आहे की चुकीची, या विषयावर समाज दोन गटात विभागलेला आहे. एका बाजूने काही लोक म्हणतात.
ही सेवा आधुनिक काळातील एकटेपणावरचा उपाय आहे. लोकांना खऱ्या नात्याचा ताण न घेता थोडी साथ मिळते. तर दुसऱ्या बाजूला काही जणांचा दावा आहे, हे नात्याचं व्यापारीकरण आहे. माणसांमधील भावना आता पैशात मोजल्या जात आहेत. मात्र एक गोष्ट नाकारता येत नाही. आजच्या या डिजिटल जगात जिथे सोशल मीडियावर हजारो लोक जोडलेले असले तरी मनाने आपण अधिक एकटे झालो आहोत, तिथे अशा सेवांचा उदय अगदी स्वाभाविक आहे. पण प्रश्न अजूनही तोच, भाड्याने गर्लफ्रेंड्स खरंच सोबत देते का, की फक्त एकटेपण विकत घेते? तुमचं मत काय? भाड्याची गर्लफ्रेंड हा आधुनिक काळाचा उपाय आहे का, की माणुसकी हरवण्याची सुरुवात? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि feellings_manatlya चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.